पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. Hallelujah, hallelujah, hallelujah. ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय आणि प्रिय बंधू आणि भगिनीनो, प्रभू म्हणत आहे, मी जीवन देण्यासाठी आलो आणि परिपूर्ण जीवन देण्यासाठी आलो. आम्ही योहानाचे शुभवर्तमान अध्याय दहा ओळी नऊ पासून आम्ही वचन वाचतो, आपण ऐकूया. मी दार आहे, माझ्याद्वारे कोणी आत जाईल तर त्याला तारण प्राप्त होईल. तो आत येईल व बाहेर जाईल आणि त्याला खायला मिळेल. चोर येतो तो केवळ चोरी, घात व नाश करायला येतो. मी तर त्यांना जीवन प्राप्ती व्हावी व ती विपुलपणे व्हावी म्हणून आलो आहे. प्रियजन हो, प्रभू म्हणत आहे, मी त्यांना जीवन प्राप्त व्हावे आणि ते विपुलपणे व्हावे याच्यासाठी मी आलेला आहो. प्रभू आम्हाला जीवन देऊ इच्छितो. जीवन जीवन म्हणजे काय आहे आणि ते विपुलपणे जीवन म्हणजे काय आपण ओळखण्याचा प्रयत्न करूया. आम्ही सर्व जिवंत आहोत, चालते बोलतो बोलते आहोत, आम्ही बोलतो, चालतो, धावतो, काम करतो सर्व. आणि आम्हीच नाही तर सर्व जगातले लोक अं ख्रिस्ती आहेत तेही जिवंत आहेत, जे ख्रिस्ती नाहीत ते जिवंत आहेत, ते म्हणजे चांगल्या चांगले चालत आहेत ते जिवंत आहेत, जे पापामध्ये आहेत ते जिवंत आहेत. मग याच्यामध्ये याचा अर्थ काय? याचा अर्थ हा हा ह्या दोन दोन वचनामध्ये आम्हाला प्रभू जीवनाचा अर्थ सांगून देत आहे. जीवनाचा अर्थ, आणि तेही विपुलपणे जीवन देण्यासाठी म्हणत आहे. आम्हाला जीवन आहे, आम्ही जिवंत आहोत, चालते बोलते आहोत, परंतु ह्या जीवनामध्ये आमचं शेवट नाही. आम्हाला अनंत जीवन मिळालं पाहिजे. अनंत जीवनाचे भागीदारी होणे हे आहे विपुलपणे जीवन, अनंत काळचं जीवन, सार्वकालिक जीवन. ते जीवन देण्यासाठी प्रभू येशू आला, आमचे तारण करण्यासाठी प्रभू येशू आला. आणि मग आमचे तारण करण्यासाठी प्रभू येशू आला, तर मग तारण कसं होते आमचं? आमचं आत्म्याचं तारण कसं होते? आमचा उद्धार कसा होतो? आम्ही काय केल्याने आम्हाला स्वर्गात जाता येईल? काय केल्याने आमच्या आत्म्याला शांती मिळेल? हे प्रभू इथं सांगत आहे. आम्ही जगामध्ये पाहतो पुष्कळशा वेगवेगळ्या प्रकारे लोक भक्ती करतात, दर्शनाला जातात, तीर्थयात्रेला जातात, प्रार्थना करतात. याचा मागचा उद्देश हाच की आम्हाला मोक्ष मिळावं, आम्हाला शांती मिळावं, आत्म्या आमच्या आत्म्याला शांती मिळावं. परंतु खरा मार्ग कोणता आहे, कोणत्या मार्गाने गेल्याने आम्हाला खरोखर मोक्ष मिळेल, हे पुष्कळ पुष्कळ लोकांनी ओळखलेलं नाही आहे. पुष्कळ लोकांनी ओळखलेलं नाही आहे. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, येशू सांगत आहे, मीच द्वार आहे. कशाचा? मोक्षाचा द्वार, ज्या मोक्षामध्ये जाणार प्रवेश करण्याचा द्वार. आणि माझ्या मागे जो जातो, माझ्या द्वारे तो जातो, तोच त्याचेच तारण होईल. माझ्या द्वारातून गेल्याशिवाय कोणालाही स्वर्गात जाता येणार नाही. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, प्रभू येशू आम्हाला मार्ग दाखवत आहे. प्रभूचा मार्ग, प्रभूचा मार्ग कोणता मग? प्रभूचा मार्ग पवित्रतेचा मार्ग, प्रभूकडे चालणारा मार्ग, जाणारा मार्ग हे पवित्रतेचा मार्ग आहे. प्रभूकडे जाणारा मार्ग सत्याचा मार्ग आहे. प्रभूकडे जाणारा मार्ग शांतीचा मार्ग आहे. प्रभूकडे जाणारा मार्ग प्रेमाचा मार्ग आहे. आणि म्हणून ह्या मार्गाला स्वीकार करणे गरजेचं आहे. प्रेमाचा मार्ग, सत्याचा मार्ग, शांतीचा मार्ग, दयेचा मार्ग. आणि त्या मार्गाने गेल्याशिवाय आम-, आम्हाला तारण प्राप्त होणार नाही. आणि म्हणून आम्ही तो मार्ग स्वीकारला पाहिजे. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने ह्या जगामध्ये आम्हा, आमच्यासाठी एक पद्धती बनवून ठेवलेली आहे. त्यांनी बारा शिष्य निवडले आणि त्याच्याद्वारे आजही प्रभू आपले कार्य करत आहे. पुरोहिताद्वारे प्रभू येशूच्या पवित्र बलिदानाला आज चढवल्या जातो आणि पवित्र परमप्रसाद आम्हाला मिळतो. प्रभू येशूने दहा, दहा आज्ञा नुसार आपण जीवन जगण्यासाठी आम्हाला सांगितलं. आम्हाला सात संस्कार आम्हाला दिले, ज्याच्याद्वारे आम्ही वेळोवेळी स्वतःला पवित्र करतो आणि त्याच्यामध्ये पवित्र जीवन जगण्यासाठी आम्हाला कृपा मिळते, आशीर्वाद मिळते. म्हणून पवित्र जीवन जगणे म्हणजेच प्रभूच्या मार्गाने चालणे. आणि आम्ही सात संस्काराकडे लक्ष देऊन ते आपल्या जीवनामध्ये आत्मसात करून आपण जीवन जगावं. बाप्तिस्मा, परमप्रसाद, अम, दृढीकरण, अ, पापस्वीकार हे सर्व आमच्या पवित्रीकरणासाठी आहे. आणि म्हणून प्रभूचा मार्ग पवित्र मार्ग आहे. आणि अशा प्रकारे आपण जेव्हा जातो तेव्हा प्रभूच्या मार्गाने जातो आणि प्रभूच्या मार्गाने गेले म्हणजे पवित्रता, पवित्रतेच्या मार्गाने जातो आणि तेव्हाच आम्हाला जीवन मिळते. आम-, आम्ही जीवनाच्या मार्गाने जात आहोत. आम्हाला जो मार्ग दिला, दिलेला आहे ख्रिस्ती जीवनाचा मार्ग, म्हणजे ख्रिस्ती जीवन जगण्याचा, अ, मार्ग आम्हाला पवित्रतेकडे नेणारा, सार्वकालिक जीवनाकडे नेणारा मार्ग आहे. परंतु होते काय, वचन सांगत आहे, आपण दहावी ओळीमध्ये वाचतो, चोर येतो चोरी, घात व हत्या करण्यासाठी येतो.
चोरी करण्यासाठी, घात करण्यासाठी, नाश करण्यासाठी. आम्ही स्वर्गाच्या द्वारामध्ये लागलेलो आहोत, जीवनाच्या रस्त्याने लागलेलो आहोत, परंतु आमच्यामध्ये कधी कधी चोर येतो. चोर शैतान आम्हाला फसवतो. ज्याप्रमाणे आदामाने एवेला चोराने फसवलं, त्यांना लोभ दिला, त्यांना गोड गोड बोलले आणि त्यांना भटकवलं, त्याचप्रमाणे आम्ही जे जीवनाच्या मार्गाने लागलेले आहोत, आम्हाला कधी कधी चोर भटकवतो. कसा भटकवतो? आम्हाला कधी कधी लोभामध्ये पाडतो. कधी कधी काय म्हणतो, अरे इथं जाऊन काय करते, तुला पैसे भेटत नाही, तिकडे माझ्याकडे ये, पूजा सोडून दे, प्रार्थना सोडून दे, भरपूर पैसे मिळते. लोभ, चोर येतो. कधी कधी आम्हाला आमच्या मनामध्ये अहंकार निर्माण होते. अरे काय आम्ही पूजा करायचं, प्रार्थना करत राहायचं, आमच्याकडे भरपूर आहे, माझ्याजवळ काय कमी आहे. अहंकार, चोर येतो फसवा फसवण्यासाठी. कधी कधी आम्हाला राग येतो, कधी कधी आमच्या मनामध्ये वाईट विचार येतात, कधी कधी आम्ही आमचं मन भटकवून टाकतो. ह्या सर्व गोष्टी काय आहे? ह्या चोर आमच्यामध्ये येऊन, शैतान आमच्यामध्ये येऊन आम्हाला पवित्रतेच्या मार्गापासून दूर नेतो. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, येशूचा मार्ग आम्ही स्वीकार करूया, आम्ही काळजीपूर्वक त्याच्यामध्ये लक्ष लावू, त्या मार्गाने चालूया, पवित्र जीवन जगूया आणि आपल्या आपले जीवन धन्य बनवूया आणि जीवनाकडे जाऊया, अनंत काळाच्या जीवनाकडे जाऊया, आमचे तारण प्राप्तीच्या जीवनाकडे आपण वाटचाल करूया. प्रार्थना करूया, देवाला धन्यवाद देऊया.